नमस्कार मंडळी, एक पाऊल पुढे या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. अनाठाई खर्चाला देऊन फाटा, शैक्षणिक उपक्रमाला दिला वाटा, कोले कुटुंबियांचा स्तुत्य उपक्रम. समाजामध्ये दिवसेंदिवस विविध कार्यक्रमात अनाठाई वाढत चाललेल्या खर्चाला फाटा देऊन विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप केले. येथील कैलासवासी सरदार बळवंत कोले यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त PM Shri केंद्रशाळा शंकरराव चव्हाण विद्यामंदिर punal या प्रशालेतील सर्व विद्यार्थ्यांना वही, पेन, शालेय उपयोगी साहित्य वाटप केले. हा स्तुत्य उपक्रम राबवून समाजापुढे आदर्श निर्माण केल्याबद्दल सायली उर्फ स्नेहल कोले, मुंबई पोलीस, स्वप्नील कोले, अजित कोले, सहाय्यक कक्ष अधिकारी मंत्रालय मुंबई, शुभम कोले यांचे कौतुक होत आहे. याप्रसंगी मुख्याध्यापक तानाजी घरपणकर, संजय ठाणेकर, बाबूराव कामत, संजय कुंभार, मनोज रानभरे, पल्लवी रानभरे, कुंजन सातपुते, लीलाधर अमरापूरकर, विशाल हारगुले, दीपक सुतार, सुरेश जाधव, प्रज्ञा भांदिगरे, पुण्यनगरीचे वार्ताहर सुरेश वडर आदी उपस्थित होते. या शैक्षणिक उठावासाठी सहकार्य केल्याबद्दल कोले कुटुंबियांचे खूप खूप धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.